नगर पर्व न्यूज ट्वेंटी बातमी सामान्य माणसाच्या हक्काची बोलेगाव उपनगरात असलेल्या गोरक्षनाथ देवस्थान या ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाआरतीचा कार्यक्रम करण्यात आला गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून अहिल्यानगर शहरात पोलीस प्रशासनाच्या वतीने गोहत्या करणाऱ्या आरोपीचं अटक सत्र सुरू केलेलं आहे गोहत्या करू होऊ नये यासाठी गोरक्षक बांधव आपल्या जीवाची व संसाराचा विचार न करता गोहत्या बंद झाली पाहिजे यासाठी पुढाकार घेत आहे अशा गोरक्षकांच्या मागे धर्म कार्य करणारे सर्वजण खंबीरपणे उभे राहणार रा असून ज्या ज्यावेळी त्यांना संरक्षणाची गरज पडेल त्या त्यावेळी आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहून संपूर्ण अहिल्यानगर असल्याचा आमदार संग्राम जगताप यांनी बोलून दाखवलं आपल्या अहिल्यानगर शहरामधील बोलेगाव या उपनगरामध्ये असणार गोरक्षनाथ देवस्थान या देवस्थानच्या वतीनं आज या ठिकाणी कार्यक्रम करण्यात आला आणि निश्चितच आता जी बाबांनी जी भावना व्यक्त केली की के गेल्या काही पंधरावीस दिवसामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सातत्याने पोलीस प्रशासनाच्या सहकार्यानं ज्या गोहत्या करणाऱ्या काही वेगळ्या प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्या मुसक्या आवळण्याचं काम हे पोलीस प्रशासना वतीनं करण्यात आलं आणि जिथं जिथं आमचा हा गोरक्षक बांधव त्या ठिकाणी सातत्यानं आपल्या स्वतःचा कुठेही जीवाची पर्वा न करता आपल्या स्वतःच्या प्रपंचाकडे दुर्लक्ष करून सातत्याने तो प्रयत्न करतो हो की आपल्या गोमातेचं रक्षण झालं पाहिजे त्याच्याकरता काही हे जे, जे... लोक आहेत गो हत्या करणारे हे रात्री अपरात्री पाटीच्या वेळेला हा गोमात्यांना गाड्यांमध्ये घेऊन जाण्याचं जे काम करतात गुप्त पद्धतीने त्याच्यावरती बारक्याने लक्ष ठेवण्याचं काम हा आमचा गोरक्षक बांधव करत असतो आणि त्याच्या पाठीमाग खंबीरपणानं आज आमच्यासारखे धर्म कार्य करणारे तरुण कार्यकर्त्यांच्या पाठीमाग उभा राहणार आहेत त्यांना जिथं जिथं संरक्षण लागल त्या ठिकाणी आमच्यासारखे कार्यकर्ते त्या त्यांच्या पाठीमागा उभं राहून त्यांना बळ देण्याचं काम करणार आहे आणि आमचा मानस आहे की पुढच्या काळामध्ये जिथं जिथं अशा घटना घडत असतील संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा हा गो हत्यामुक्त जिल्हा करण्याकरता आमचा प्रयत्न असणार आहे आणि त्याच्याकरता आम्ही त्या वाटेल ते करू आणि हा जिल्हा एक जसं महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर महायुती सरकारने निवडणुकीच्या अगोदर एक आपल्या ह्या गोमातेला एक राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे आता पुढच्या काळामध्ये या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान ज्यांना एक जगभरामध्ये एक वेगळी ख्याती त्यांची ओळखली जाते तर त्यांच्या नेतृत्वाखाली मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या गोमातेचा जसं एक राज्यमाता म्हणून उल्लेख झालेला आहे तर त्यांच्या प्रयत्नातून मोदीजींच्या प्रयत्नातून मला खात्री आहे की ती लवकरच ही राष्ट्रमातेचा देखील दर्जा या गोमातेला मिळणार आहे आणि त्याच्या संरक्षणाची जबाबदारी जे हिंदू धर्म कार्यतील आपल्यासारखे जे युवक असतील ते करत राहतील आणि ज्या ज्या वेळेला त्यांना कुठल्याही आमच्या गोरक्षक बांधवांना जिथं जिथे अडचण येईल तिथे आम्ही सगळे मंडळी त्यांच्या पाठीमुख बहू आणि हे धर्मकार्य गोमातेचं रक्षण कार्य अनेक गोशाळा निर्मितीचं कार्य हे पुढे घेऊन जाण्याकरता आम्ही प्रयत्नशील असणार आहोत उपाययोजना ज्या ज्या ठिकाणी आज तसं पाहिलं गेलं तर महाराष्ट्रामध्ये कायदा झालेला आहे आणि जो कायद्याच्या विरोधात वागत असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे येणाऱ्या काळामध्ये आमचा प्रयत्न असणार आहे की या सरकारच्या माध्यमातून जसं काही प्रवृत्ती असतात त्यांच्यावरती वरती काही वेगवेगळ्या कारवाई होतात की एमपीडीसारखी कारवाई असेल मोक्यासारखी कारवाई असेल तर येणाऱ्या काळामध्ये याच्यावर आम्ही आवाज उठवणार आहोत की जे याच्यावरती जर असे वारंवार जर गुन्हे दाखल होत असतील काही मंडळीवरती आणि त्यांना जर परत त्यांची जर हिंमत होत असेल त्याच कायद्याच्या विरोधात जर मागत असतील तर त्याच्या विरोधामध्ये एमपीडी सारखा कायदा असेल मोकांतर्गत कायदा असेल ह्याची याच्यामध्ये ह्या कायद्यामध्ये बदल करून घटना दुरुस्ती करून हे सगळे त्याच्यामध्ये समावेश करण्याची मागणी आम्ही सरकारकडे देखील करणार आहोत आणि जिथं जिथं आम्हाला गोरक्ष माझा सांगतील इथं अशी अडचण तिथं अशी अडचण येतील तर प्रशासनाच्या मदतीनं त्यांच्या पाठिंबा उभारण्याचं काम आम्ही करणार आहोत आदेश शंभूजी गुरु कृष्णनाथ महाराज की जय हो आपल्या शहराचे नवनिर्वाचित आमदार साहेब श्री संग्राम भैया जगताप यांनी जो काल झालेला प्रकार आमच्या बजरंग दलाच्या बंधूंना सोबत घेऊन जो पाठिंबा दर्शविला आणि जो एक मोठं कार्य केलेलं आहे त्याच्यासाठी आम्हाला त्यांचा साथ अभिमान आहे इथून पुढे बहिणीच्या हातून देश धर्माची गोसेवाची वडीलधाऱ्या माणसांची सेवा घडवू आणि विशेष म्हणजे भाऊंचं पूर्ण कुटुंब हे धार्मिक आहे इथून पुढून धर्माची आणि समाजसेवेची त्यांच्या हातून चांगली सेवा घडवू एवढंच बोलून